सर्वांना माझा नमस्कार. मी नांदेड जिल्ह्यातील आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबातील मुलगी. माझे नाव नियती प्रभाकर इंगोले. आज दहावीचा रिझल्ट होता, सत्याहत्तर टक्के पडले. अ, माझं माझी इच्छा होती की मला नव्वद टक्के पडावा, पण मी खूप प्रयत्न केले, अभ्यास केला, पण सत्याहत्तर टक्के पडले. छान वाटलं, घरच्यांना पण छान वाटलं. घरच्यांना पण नव्वद टक्के पाहिजे होते, पण प्रयत्न केले मी, पण सत्याहत्तर टक्के पडले. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अ, भोई प्रतिष्ठान पुणे आणि अर्धापूर तालुक्यातील कार्यकर्ते आणि आमच्या शाळेतील सर्व शिक्षक यांचे मी खूप आभार मानते, खूप मनापासून आभार मानते. एवढं तुम्ही प्रेम दिलं, खूप छान वाटतं आम्हाला. आणि आता माझी दहावी झाली आहे, अकरावी बारावी सायन्स करणार आणि बारावीनंतर मला पोलीस अकॅडमीमध्ये जायचं आहे. माझं स्वप्न पोलीस आणि पोलीस व्ह व्हायचं आहेच मला काही पण करून आणि मी पोलीस होणारच. तर सगळ्यांना माझं खूप खूप आभार मानते आणि धन्यवाद.
नमस्कार सर्वांना, माझं नाव दुर्गा ज्ञानेश्वर क्षीरसागर. अ, मी दहावी शिकत होते. अ, यावर्षी मला शहाऐंशी टक्के पडलेत. अ, मला फक्त सरांचं स्वप्न पूर्ण करायचं होतं. त्यांना माझ्याकडून लय अपेक्षा होती, पण अ, सर, अ, जेवढं मी तुम्हाला प्रॉमिस केलं होतं तेवढं मी अ, पूर्ण केल्याचा मला आनंद आहे. आणि याच्या पा याचं सर्व यश अ, अर्धापूर तालुक्यातील कार्यकर्ते आणि मिलिंद सर आणि अ, ताई पल्लवीताई, गीतांजली ताई यांना जातं. आणि माझ्या आईच्या आशीर्वादामुळे हे घडलं आणि अ, मी तुमच्या सर्वांचे आभारी आहे, मनापासून thank you. आणि पुढे मला I P S officer बनायचं आहे, त्यासाठी मी खूप प्रयत्न करेन आणि एक दिवस बनवूनच दाखवेन. आणि पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचे आभार.